कोल्हापूरच्या युवकास अटक, 5,30,000 रुपयांच्या 11 दुचाकी जप्त. कोल्हापुरातील मार्केट यार्ड परिसरातून एका आंतरराज्य मोटरसायकल चोरट्याला शाहूपुरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रमेश रवींद्र माने असं संशयित आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून सुमारे 5,30,000 रुपये किमतीच्या 11 मोटरसायकली जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. कोल्हापूर शहरामध्ये मोटरसायकल चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी मोटरसायकल चोरट्यांचा शोध घेण्याची सूचना सर्व प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. या अनुषंगाने तपास करताना शाहूपुरी पोलिसांना एक आंतरराज्य मोटरसायकल चोरटा मार्केट यार्ड परिसरात चोरीची मोटरसायकल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे शाहूपुरी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने सापळा रचून मार्केट यार्ड परिसरातून आंतरराज्य मोटरसायकल चोरट्याला ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक अजय सिंदकर म्हणाले, संशयित आरोपीचे नाव रमेश रवींद्र माने असं आहे. तो निपाणी तालुक्यातील पडलीहाल येथील रहिवासी आहे. त्याच्याकडून विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सुमारे 5,30,000 रुपये किमतीच्या चोरीच्या 11 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे, संदीप जाधव, मिलिंद बांगर, महेश पाटील, शुभम संगपाळ, संदीप बेंद्रे, बाबा ढाकणे, रवी अंबेकर, लखन पाटील, सत्यजित भाट, विकास चौगुले यांनी केली आहे.